हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. सुरुवातीला ही मालिका थोडी वेगळी वाटत होती, जिथे सरकार चक्क स्वतःच्या मुलीची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी तिचं लग्न लावून देतीये आणि तिने सखीच्या बाबांना किडनॅप करून ठेवलंय, काल कोठडीत ठेवलंय असं आपल्याला वाटत होतं. त्यात कान्हा हा साधा ड्रायव्हर आहे आणि एका ड्रायव्हरबरोबर ती आपल्या मुलीचं लग्न लावून देणार असा सगळा समज होता, अशी सगळी गोष्ट होती. परंतु हळूहळू या गोष्टीच्या अनेक पाकळ्या आहेत हे आपल्याला कळलं. या गोष्टीमध्ये एकानंतर एक ट्विस्ट यायला लागले आणि मागील आठवड्यापासून तर ही मालिका एकदम नादखुळा, एकदम जबराट झाली आहे. मग मागील आठवड्यात असं काय घडलंय आणि पुढे नेमकं काय घडणार आहे, lapandav मालिकेमध्ये आणखीन काय काय ट्विस्ट येणार आहे, आज आपण तेच जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, मागील आठवड्यात आपण पाहिलं की चक्क कान्हा आणि सखी या दोघांचं लग्न झालं. त्यांचा ग्रँड लग्न सोहळा आपल्याला पाहायला मिळाला. खरं सांगायचं तर मराठी मालिकांमध्ये आजकाल लग्न ही घरामध्येच होतात आणि घरातल्या घरातच दहा बारा पाहुण्यांमध्ये हे लग्न उरकलं जातं. सरकारने तर आधी खूप मोठेपणा केला की मी सरकार आहे, मुंबईतील खूप मोठी बिझनेसमॅन आहे आणि माझ्या मुलीचं लग्न हे थाटामाटात होणार आहे, अनेक पाहुणे येतील, पॉलिटिशियन, राजनेता, त्याचबरोबर अनेक मोठे मोठे सेलिब्रिटी येतील. पण तिच्या या लग्नामध्ये घरातली चार पाच माणसं सोडली आणि दोन चार नवीन पाहुणे सोडले तर कुणीही आलं नाही आणि अवघ्या दहा बारा लोकांमध्ये सखी आणि कान्हाचं लग्न झालं. हे लग्न होण्याआधी अनेक वेगवेगळे विधीसुद्धा झाले. हळद झाली, मेहंदी झाली आणि हे सगळं खूपच भारी होतं. एकदमच थाटामाटात या दोघांचं लग्न झालं. आणि या लग्नातली एक युनिक गोष्ट म्हणजे सखी ही कान्हाच्या प्रेमात पूर्णपणे बुडालेली होती आणि हे लग्न पाहायला खूपच मजा आली. पण त्यानंतर सखीचा मोठा विश्वासघात झाला. सखी ही चक्क कान्हाबरोबर आपल्या सासरी जाईल असे स्वप्न रंगवत होती की मी आता सरकारच्या पिंजऱ्यातून, या सोन्याच्या पिंजऱ्यातून बाहेर जाणार आणि माझं स्वच्छंदी आयुष्य जगणार. कान्हा ती चावी आहे जी मला या सरकारच्या पिंजऱ्यातून बाहेर घेऊन जाईल. पण कान्हाने तिचा खूप मोठा विश्वासघात केला. सखीने सरकारला खूप सुनावलं होतं की मला आता तुमच्या पिंजऱ्यात राहण्याची गरज नाहीये, मी माझ्या हक्काच्या माणसाबरोबर माझ्या प्रेमाच्या माणसांकडे चाललीये, सखी सदन चाळीत, जेथे जिवंत माणसं असतील, तुमच्यासारखी श्रीमंत नसतील पण मनाने खूप मोठी असतील, तुमच्यासारखं खोटं प्रेम नसेल, खरं प्रेम असेल. आणि ती कान्हाचा हात हातात घेऊन सरकारच्या या बंगल्याबाहेर पडली. पण शेवटी कान्हाने तिचा विश्वासघात केला आणि तो पुन्हा एकदा सखीला सरकारच्याच बंगल्यात घेऊन आला. आणि मग सरकारने कान्हाचं सत्य सखीला सांगितलं की कान्हा तुझ्या हक्काचा नाही तर माझ्या मालकीचा माणूस आहे, तो माझ्या पैशांवर चालतो, मी उठ म्हणलं की उठतो, बस म्हटलं की बसतो. हे ऐकून सखीच्या पायाखालची जमीनच सरकली. सखी खूप दुःखी झाली. तिने सरकारला जाब विचारला, कान्हाला जाब विचारला की कान्हा, सरकार जे काही बोलतीये ते खरंय का? मग मागील काही दिवसांमध्ये आपण दोघांनी एकमेकांबरोबर जे क्षण घालवले होते ते खोटे होते का? तू माझी जी काळजी दाखवली, सरकारवर चिडला, ओरडला, तुझ्या डोळ्यात मला जे प्रेम दिसत होतं ते सगळं खोटं आहे का? तू विकीपासून माझी इज्जत वाचवली ते खोटं होतं का? पण कान्हाला एकाही प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही, कारण त्याला सरकारच्या मर्जीतलं बनून राहायचंय. त्याचा उद्देश वेगळा आहे. सरकारला बर्बाद करण्यासाठी त्याला सखीशी लग्न करावं लागलंय. त्याचं सखीवर प्रेम आहे. कान्हा खूप चांगला आहे, पण तो आता सखीला काहीच सांगू शकत नाही, त्यामुळे तो गप्प बसला. आणि त्याचं हे गप्प बसणं म्हणजे सखीला त्याची चूक वाटली. तो खोटारडा आहे, स्वार्थी आहे असं तिला वाटलं आणि ती कान्हावर खूप चिडली. पण सरकारची जी अपेक्षा होती की सखीला हे सत्य समजल्यानंतर सखी ही कोलमडून जाईल, खूप दुःखी होईल आणि हार पत्करेल, आपण म्हणू ती पूर्व दिशा असं ती मानणार, पण तसं काही घडलं नाही आणि सखीचं एक वेगळंच रूप आपल्याला पाहायला मिळालं. मागील एपिसोड तर खूपच भारी होता. न भूतो न भविष्यती असं काहीतरी घडलं. सखीने चक्क कान्हाचा गृहप्रवेश करून घेतला. मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की लग्न झाल्यानंतर मुलीचा गृहप्रवेश होत असतो. मग ते तांदळाचं माप ओलांडणं, स्वतःच्या पायाचे कुंकवाचे ठसे घरामध्ये आणणं, स्वतःच्या हाताचे कुंकवाचे ठसे घरातील भिंतीला लावणं, हे सगळं मुलगी करत असते. पण सखी म्हणाली की आता ठरलंय ना की कान्हा या घरचा घर जावई होणार आहे, मग त्याने तर मला सासरी नाही नेलंय, उलट तो स्वतःच्या सासरी आलाय लग्नानंतर. मग जे सगळं मुलीबरोबर केलं जातं, तिचा गृहप्रवेश करण्यासाठी जे जे विधी केले जातात ते मुलाबरोबर सुद्धा व्हायला हवे ना, घर जावायचा सुद्धा गृहप्रवेश व्हायला हवा ना, असं म्हणून तिने चक्क कान्हाकडून गृहप्रवेश करून घेतला. जे जे सगळे एक मुलगी करते, नवी नवरी करते, ते सगळं या नव्या नवरदेवाकडून तिने करून घेतलं. चक्क कान्हाला तांदळाचं माप ओलांडायला लावलं. त्यानंतर कान्हाच्या पावलांचे कुंकाचे ठसे घरामध्ये आणलेत, त्याला गृहप्रवेश करायला सांगितला. मग त्याच्या हाताचे कुंकवाचे ठसे तिने भिंतीवर लावले आणि सगळे काही विधी उरकून घेतले. हा एपिसोड पाहायला खूपच मजा आली होती. एकीकडे कान्हाची क्यू वाटत होती की कान्हाची यात काहीच चूक नसताना तो बिचारा यात भरडला जातोय, तर दुसरीकडे सखी ही सरकारवर जशी ओरडत होती, तिला गप्प बसवत होती, ते पाहून सुद्धा खूप मजा आली. सखीसारखी नाजूक मुलगी ही सरकारवर भारी पडली आहे आणि तिचं एक वेगळंच रूप आपल्याला पाहायला मिळालं.
सखीने ठरवलं होतं की आता रडायचं नाही, लढायचं. जी परिस्थिती समोर आली आहे त्या परिस्थितीला सामोरं जायचं धैर्याने, खंबीरपणे. आणि तिने असंच केलं. कान्हाची आणि पर्यायाने सरकारची चांगलीच जिरवली. हा एपिसोड पाहिला तर खूप मजा आली. पण आता पुढे काय घडणार, यानंतर सखी कान्हाबरोबर अजून काय काय करणार आणि त्यामुळे सरकारची ती कशी जिरवणार. तर मैत्रिणींनो, सोमवारचा एपिसोडसुद्धा खूपच भारी असणार आहे. सखीने गृहप्रवेशाच्या सगळ्या काही विधी तर करून घेतल्या, पण आता लग्नानंतर नवरा आणि नवरीचे नवीन जोडप्याचे जे काही भारी भारी खेळ होतात, इंटरेस्टिंग खेळ होतात, ते सुद्धा सखी करणारे. म्हणजे आजकालच्या मुली जशा असतात की लग्न आयुष्यात एकदाच होणारे आणि मला माझी सगळी हौसमौस करून घ्यायची आहे, तसंच सखीने ठरवलंय जरी कान्हाने तिचा विश्वासघात केलाय तरी मी माझी सगळी हौसमौस करणार असं म्हणून ती लग्नानंतर जो इंटरेस्टिंग खेळ असतो ना, ज्यामध्ये एक पांढरं पाण्यामध्ये जो एक अंगठी बुडवली जाते आणि दोघं जोडपं हे अंगठी शोधतात आणि नवरा किंवा नवरी ज्यांना हे अंगठी सापडणार त्यांनी आता संसाराची सगळी चावी हातात घ्यायची असं ठरवलेलं असतं. त्यांना सगळ्या संसाराचा कंट्रोल असेल. हा खेळ सखी खेळणार आणि या खेळ खेळत असताना दोघांचे हातसुद्धा पाण्यामध्ये असताना ती चक्क कान्हाचं बोटच मोडणार आहे. त्यामुळे कान्हा हा जोरात ओरडेल आणि विचारेल, बेबी सरकार हे काय करताय? तेव्हा सखी त्याला म्हणेल, कान्हा तू माझा विश्वासघात केलाय, माझा विश्वास मोडला, मग मी तुझं बोट मोडलं तर काय फरक पडतो? आणि मी तेच बोट मोडले ज्या बोटात मी एंगेजमेंट रिंग घातली होती, साखरपुड्याला विश्वासाने तुझ्या बोटात ही अंगठी घातली होती, मग तू जर माझा विश्वास मोडू शकतो ना तर मी तुझं हे बोटसुद्धा मोडू शकतो. त्यामुळे कान्हाला बोलायला शब्दच राहणार नाही, त्याची बोलतीच बंद होईल आणि सखीच्या हातातच ही अंगठी लागणार. त्यामुळे सखीच्या हातातच आता हा सगळा लग्नानंतरचा संसाराचा कंट्रोल असणार आहे. सरकारला असं वाटत होतं की कान्हा हे तिच्या हातचं बाहुलं आहे, पण सखीने आता ठणकावून सांगितलंय की कान्हा माझ्या मालकीचा आहे, तो माझा नवरा आहे, त्यामुळे आता तो माझ्या हातचं खेळणं होणार, माझ्या बोटांवर माझ्या तालावर नाचणार, मी त्याला जे सांगणार तसं तो वागणार. त्यामुळे सरकारला मोठा धक्का बसलाय. मग हा खेळ झाल्यावर पुढे काय होणार? तर हा खेळ झाल्यावर कान्हाच्या सनसनीत मुस्काटात बसणारे, थोबाडीत बसणारे. कारण सखी त्याला म्हणेल, कान्हा माझं गिफ्ट कुठे? सॉरी, जेव्हा लग्न होतं ना आणि मुलगी ही नवरदेवाच्या घरी येते तेव्हा नव्या नवरीला तो एक गिफ्ट देतो. पण आपल्याकडे तर वेगळं झालंय, मी तर तुझ्या घरी आली नाहीये, तू माझ्या घरी आलाय, तर मी तुला काहीतरी गिफ्ट द्यायला हवं ना.
कान्हा विचार करेल की आता सखी मला काय गिफ्ट देणार आहे, पण सखीने त्याला कोणतं गिफ्ट द्यायचं हा विचार करण्याआधीच सखी त्याला एक सनसनीत मुस्काटात मारणार. कान्हाला आणि सरकारला मोठा धक्काच बसेल की सखीने हे काय केलंय. कदाचित इतिहासात हे सुद्धा पहिल्यांदाच घडलं असेल की लग्नाच्या दिवशी नवरी नवरदेवाच्या सनसनीत मुस्काटात मारतीये आणि जेव्हा सखी ही कान्हाच्या थोबाडीत मारेल तेव्हा सखी कान्हाला म्हणणार, हेच तुझं गिफ्ट आहे, हीच तुझी लायकी आहे मुस्काटात खाण्याची. तू माझा जो विश्वासघात केलाय ना त्यामुळे तू हेच गिफ्ट डिझर्व करतो आणि यापेक्षा भारी गिफ्ट दुसरं कोणतंच असू शकत नाही. बिचारा कान्हा सखीने मारलेली थोबाडी सुद्धा सहन करून घेणार आहे, कारण त्याला जाणीव आहे की त्याने सखीचं मन दुखावलंय, सखीला किती मोठं दुःख दिलंय, तिचा किती मोठा विश्वासघात केलाय. त्यामुळे सखीचा हा सगळा राग तो मान्य करतोय आणि सहन करतोय. पण सखीचा राग येथेच काही शांत होणार नाहीये, ती आणखीनच चिडणार. जेव्हा सखी आणि कान्हा हे रूममध्ये जातील त्यानंतर सुद्धा सखीचं आकांड तांडव सुरू असेल आणि ती कान्हाला वॉर्निंग देणार, जरी आपण दोघे आता नवरा बायको असलो, आपलं लग्न झालेलं असलं आणि आपण दोघे या एकाच खोलीत राहणार असलो ना तरीसुद्धा माझ्यापासून चार हात लांब राहायचं, मला स्पर्श करण्याचा विचारही करायचा नाही आणि आपल्या दोघांमध्ये नवरा बायकोचं कोणतंही नातं नसेल. जरी आपण जगासाठी नवरा बायको असू तरीसुद्धा आपल्यात कधीही प्रेम निर्माण होणार नाही. माझं तुझ्यावर प्रेम होतं, पण तू जो माझा विश्वासघात केलाय ना त्यानंतर आता आपला कोणताही संबंध राहणार नाही. तू माझा नवरा नाही आणि मी तुझी बायको नाही आणि आपल्यामध्ये पुढे काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे कान्हाला मोठा धक्काच बसेल. तसंही त्याला माहीत होतं की जेव्हा सखीला आपलं खरं रूप कळेल की मी सरकारचा माणूस आहे, सरकारच्या सांगण्यावरूनच मी सखीशी लग्न केलंय, तेव्हा सखी चिडणार होती हे तर त्याला माहीतच होतं. पण सखी एवढी चिडेल आणि ती आपला गृहप्रवेश करून घेईल, लग्नाच्या दिवशीच आपल्या थोबाडीत मारेल हे काही त्याला अपेक्षा नव्हती. पण आता हे सगळं त्याला सहन करावं लागतंय. मग हे तर झालं सखीच्या आकांड तांडवाबद्दल की सखी कान्हाबरोबर काय करणार आहे. पण यानंतर नेमकं काय घडेल तर मैत्रिणींनो, यानंतर कान्हाचा खरा प्लॅन सुरू होईल. कारण सखीशी लग्न करण्यामागे कान्हाचं एक मोठं उद्दिष्ट आहे हे आपल्याला माहिती आहे. सरकारला आणि सखीला असंच वाटतंय की कान्हाने फक्त पैशांसाठी सरकारचा माणूस बनून सखीशी लग्न केलंय. तो खूप गरीब आहे, सखी सदन चाळीमध्ये राहतो, त्याचा आगापिच्छा काही नाहीये, त्याच्याकडे पैसा नाहीये असंच सरकारला आणि सखीला वाटतं. पण कान्हाचं सत्य खूप वेगळं आहे.
कान्हा हा सरकारपेक्षा सुद्धा जास्त श्रीमंत आहे आणि हे सत्य लवकरच आपल्याला कळणार आहे. ते सखी आणि सरकारच्या समोर येईल की नाही माहीत नाही, पण आपल्याला मात्र ते लवकरच कळणार आहे. आणि याची एक हिंट सुद्धा आपल्याला मिळाली होती. जेव्हा त्या विकीने सखीला किडनॅप केलं होतं तेव्हा सरकारने ए सी पीला कॉल लावायला सांगितला होता. ए सी पी म्हणजे असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस आणि तिची ओळख, सरकारची ओळख ही ए सी पीपर्यंत होती असं आपल्याला सांगितलं गेलं. पण जेव्हा विकीचा मोबाईल नंबर कान्हाला भेटला आणि त्याचं मोबाईल नंबरचं लोकेशन काढायचं होतं तेव्हा कान्हाने ए सी पीला नाही तर ए सी पीचा जो साहेब असतो, ए सी पीचा जो बॉस असतो, D C P, deputy commissioner of police, त्याला स्वचक्क कॉल लावला होता आणि त्याला ऑर्डर सोडली होती की मी एक नंबर पाठवतोय, मला लवकरात लवकर या नंबरची लोकेशन हवी आहे. म्हणजे कान्हाची ओळख ही सरकारपेक्षा मोठी आहे, सरकारपेक्षा जास्त मोठा वशिला त्याच्याकडे. आणि याच्यावरूनच आपल्याला ही हिंट भेटली होती की कान्हा हा सरकारपेक्षा जास्त श्रीमंत आहे. आणि त्यातच तो एक जो माणूस आहे जो काळ्या रंगाच्या गाडीत येतो, जो स्वतः काही बोलत नाही पण त्याच्या हातामध्ये अशी एक काठी असते, अशी एक स्टिक असते जिला सिंहाचं वरती मुखवटा लावलेला आहे. तो कान्हाचा कोणीतरी बॉस असू शकतो किंवा कान्हाचा काका असू शकतो. अशी सुद्धा शक्यता होती की तो चक्क राघव कामत आहे आणि तेजस्विनीने, सरकारने त्याच्याबद्दल जो काही विश्वासघात केलाय त्यानंतर तोच सरकारचा बदला घेण्यासाठी हे सगळं घडून आणतोय. पण ते तर पुढे कळेल आपल्याला. आत्ता आपल्याला हेच माहिती आहे की कान्हा हा सरकारपेक्षा जास्त श्रीमंत आहे, त्याची ओळख सरकारपेक्षा जास्त मोठी आहे. मग तो सरकारच्या घरी असा नोकर, असा ड्रायव्हर बनून का आलाय? सखीशी त्याने लग्न का केलं? तो सरकारच्या तालावर का नाचतोय? हे तर पुढील काही एपिसोडमध्ये आपल्याला कळणार आहे. कारण याआधी आपण अंदाज लावला होता की जेव्हा सखीने कान्हाला त्याच्या आईबाबांबद्दल विचारलं होतं तेव्हा कान्हाने सांगितलं होतं की त्याचे आईबाबा हे या जगात नाहीये, ते देवाघरी गेलेत. जेव्हा कान्हा लहान होता त्याच्या वाढदिवशीच त्यांचा मोठा अपघात झाला होता. एका श्रीमंत व्यक्तीच्या गाडीने कान्हाच्या आईबाबांना उडवलं होतं, चिरडून टाकलं होतं आणि ही गाडी चक्क सरकारचीच असू शकते, सरकारनेच हे सगळं काही केलं असेल असा आपण विचार केला होता आणि आपल्या आईबाबांचा बदला घेण्यासाठीच कान्हा येथे आलाय. कान्हाने हे अनेकदा बोलून दाखवलंय की त्याला सरकारला बर्बाद करायचंय, सखीबरोबर त्याचं कोणतंच वैर नाहीये, पण सरकारच्या घरात घुसण्यासाठी, तिच्या मर्जीतील होण्यासाठी त्याने हा सगळा काही प्लॅन बनवला होता. सखीशी लग्न करण्याचा त्याचा कोणताच विचार नव्हता. पण जेव्हा तो सरकार आणि सखीच्या आयुष्यात आला त्याच वेळेस सखीने स्वयंवर करायचं ठरवलं आणि मग सरकारने कान्हालाच तिच्या स्वयंवरात भाग घ्यायला लावला. सरकारचा विश्वास जिंकण्यासाठी त्याला हे सगळं काही करावं लागलं, सखीशी लग्न करावं लागलं. पण त्याचा उद्देश वेगळा आहे, त्याला सरकारला बर्बाद करायचं आहे.
सरकारला माहीत नसताना घर का भेदी लंका ढाय असं म्हणून विभीषण बनून तो सरकारची लंका जाळणार आहे एवढं मात्र नक्की. आणि सरकारला याबद्दल काहीच माहीत नाहीये, कारण जेव्हा शत्रू हा समोर असतो, तो आपल्यावर वार करत असतो, तेव्हा आपण त्याच्याशी लढू शकतो. पण जर आपल्याच सैन्यातला माणूस पाठीमागून आपल्यावर वार करणार असेल तर आपण त्याचा वार नाही झेलू शकत, आपण त्याला काहीच उत्तर देऊ शकत नाही. आणि सरकारचं सुद्धा असंच होणार आहे. जेव्हा कान्हा हा सरकारवर वार करेल तेव्हा सरकार ही गाफील असेल आणि मग कान्हा तिला बर्बाद करूनच सोडणार एवढं मात्र नक्की. पण हे सगळं होत असताना अजून काही अनेक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे, जेथे कान्हा आणि सखी या दोघांमध्ये आता खूप मोठं भांडण झालंय. कान्हाचं सत्य समजल्यामुळे सखी त्याच्यावर चिडलीये, पण हळूहळू कान्हाचा चांगुलपणा तिला दिसेल आणि ज्या दिवशी तिला कान्हाचं सत्य समजेल की कान्हाने सरकारचा बदला घेण्यासाठी माझ्याशी लग्न केलंय, तो सुद्धा सरकारच्या विरोधी आहे, तो काही सरकारचा माणूस नाहीये, तेव्हा हळूहळू सखी आणि कान्हा या दोघांमधील गैरसमज दूर होतील आणि लग्नानंतर होईलच प्रेम असं म्हणून या दोघांमध्ये सुद्धा प्रेम होईल. सखी तर कान्हाच्या प्रेमात वेडी झालीच होती, त्यामुळे तिचे गैरसमज दूर झाले की ती पुन्हा एकदा कान्हावर प्रेम करू लागेल. कान्हासोबत सुद्धा सखीवर प्रेम जडणार आणि या दोघांचा सुखी संसार आपल्याला पाहायला मिळेल. आणि हळूहळू कान्हा आणि सखी हे दोघे मिळूनच सरकारची जिरवणार, तिचा माज, तिची मस्ती उतरवणार. कारण आता सरकारचा जो मुख्य प्लान होता की एकदा का सखी आणि कान्हाचं लग्न झालं की मग सखीला आपल्या तालावर नाचवायचं, कान्हाच्या मदतीने संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायची, ते काही आता होणार नाहीये. कारण सखी ही सरकारवर खूप चिडलीये. सरकारने खूप मोठा प्लॅन बनवला आणि आपलं लग्न लावून दिलं, कान्हाला आपल्या आयुष्यात पेरलंय, म्हणून सखी खूप चिडलेली असेल. जेव्हा सरकार तिला कागदपत्रांवर सह्या करायला लावणार तेव्हा सखी त्यासाठी नकार देईल आणि म्हणेल की मी आता तुझ्या मनासारखं वागणार नाही, मी तुझी कोणतीच इच्छा पूर्ण करणार नाही. त्यामुळे ती सरकारच्या नावावर प्रॉपर्टी तर करणारच नाही, पण त्यानंतर ती स्वतः घरामध्ये अशी काही वागणार एखाद्या राणीसारखी. म्हणजे आजपर्यंत सरकारची घरात बोलती सुरू होती, सरकार बोले दल हाले असं होतं, पण आता सखी तिच्या विरुद्ध वागणारे, सखी सरकारचं काहीच ऐकून घेणार नाहीये. त्यामुळे सखी आणि सरकारची जुगलबंदी पाहायला खूपच मजा येईल. आणि या दोघांची जुगलबंदी सुरू असताना म्हणजे दोन मांजरींच्या भांडणामध्ये माकड जसं मिठाई खाऊन जातो तसंच कान्हा या दोघींची भांडणं लावून देणार आणि मग आपला प्लॅन राबवणार, सरकारची आणखीनच जिरवणार. एकीकडे सरकार बर्बाद होत असेल, सरकारला कळणारच नाही की तिचं इतकं नुकसान का होतंय, तिच्या विरुद्ध कोण षडयंत्र करतंय. कान्हाला तिने खूपच कमी समजलंय, पण कान्हा हा खूप मोठा माणूस आहे आणि तो तिच्याविरुद्ध प्लॅन करतोय हे सरकारला कधीच कळणार नाही आणि सरकार हे शोधतच बसेल की कोण आहे माझा घरका भेदी जो माझ्याच लंकेला आग लावतोय, माझी सोन्याची लंका जाळण्याचा प्रयत्न करतोय. एकूणच lapandav या मालिकेत एकानंतर एक खूपच भारी ट्विस्ट येणार आहे. कान्हा कोण आहे, कान्हा सरकारला का बर्बाद करतोय हे सत्य आपल्याला लवकरच समजणार आहे. तेजस्विनी आणि मनस्विनी यांचं सत्यसुद्धा आपल्या मागच्या एपिसोडमध्ये कळालं होतं की जी सरकार आपल्या समोर आहे ती तेजस्विनी कामत नाहीये, सखीची खरी आई नाहीये, तर ती सखीची मावशी आहे. सखीची खरी आई तेजस्विनी कामतची सख्खी जुळी बहीण मनस्विनी आणि तिने चक्क आपल्या सख्ख्या बहिणीला, जुळ्या बहिणीला काल कोठडीमध्ये कोंडून ठेवलंय आणि तिचं सगळं ऐश्वर मिळवण्यासाठी हा प्लॅन तयार केला होता. सखीला तिने मिळवलं आणि पण जेव्हा राघव कामतने संपूर्ण प्रॉपर्टी सखीच्या नावावर केली तेव्हा सरकारने राघव कामतला सुद्धा आपल्या वाटेतून दूर केलं. कदाचित तो जो काही देवाघरी गेलाय ते सगळं तेजस्विनीने म्हणजेच मनस्विनीने सरकारनेच घडवून आणलंय. तर दुसरीकडे सखीची खरी आई तेजस्विनी ही बिचारी काल कोठडीत आहे. मागील अनेक वर्षांपासून ती या काल कोठडीमध्येच राहते. खूप दुःखी आहे. तिला सखीला भेटायचंय पण सरकार तिला काही बाहेर येऊ देत नाही. तिने एकदा प्रयत्न सुद्धा केला सखीपर्यंत पोहोचण्याचा, पण सरकारने तिला काही बाहेर येऊ दिलं नाही आणि पुन्हा काल कोठडीमध्येच नेऊन ठेवलं. पण आज ना उद्या तेजस्विनी ही या काल कोठडीतून बाहेर येणार, सखीपर्यंत पोहोचणार, तेव्हा संपूर्ण जगाला हे सत्य समजेल की सरकार ही काही एकटी नाहीये, तर तेजस्विनी आणि मनस्विनी या दोन सख्ख्या जुळ्या बहिणी आहेत आणि जी सरकार बनून बसलीये ती मनस्विनी आहे. तिचा या प्रॉपर्टीवर, सखीवर, सखीच्या प्रॉपर्टीवर काहीच हक्क नाहीये आणि मग मात्र सरकारची चांगलीच वाट लागणार. मागील पंचवीस वर्षांमध्ये तिने जे काही काळे कारनामे केले आहेत ना ते सगळ्यांसमोर येतील आणि मग सरकारची चांगलीच धिंड काढली जाईल आणि तिला पोलिसांच्या हवाली केलं जाईल, एवढं मात्र नक्की. पण ही गोष्ट खूप दूर आहे, अजून सरकारचं सत्य समोर यायला खूप वेळ लागेल एवढं मात्र नक्की. पण तोपर्यंत lapandav या मालिकेत एकानंतर एक खूप जबरदस्त ट्विस्ट येतील हे मात्र खरं. सखीचा विश्वासघात झाल्यानंतर सखी ही कोलमडून गेलेली नाहीये, तर ती नव्या दमाने उभी राहिलीये. या दोघांनी माझा, कान्हा आणि सरकारने तर माझा विश्वासघात केलाय, पण मी आता हार मानणार नाहीये, मी हे सगळं सहन करणार नाही आणि या दोघांची चांगली जिरवणार असं सखीने ठरवलंय. त्यामुळे ती या दोघांना खूप त्रास देणार, रोज नवीन काहीतरी करणार, नवीन प्लॅन करणार आणि कान्हाला आणि सरकारला चांगलंच बैचेन करून सोडणार, त्यांच्या नाकात दम करणार, एवढं मात्र नक्की. आणि हे सगळं पाहायला खूपच मजा येईल.
सखी आणि कान्हा हे जेव्हा बेडरूममध्ये असतील तेव्हा त्यांची एक वेगळी केमिस्ट्री आपल्याला पाहायला मिळेल. त्यांची लुटूपुटूची भांडणं आणि त्यातून हळूहळू फुलत जाणारा रोमांस आपल्याला पाहायला मिळेल. एकूणच lapandav ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav मालिकेत आलेला हा ट्विस्ट आवडला ना? कान्हा हा सखीचा विश्वासघात करणार आहे हे तर आपल्याला माहीतच होतं, पण त्यानंतर सखी रडत बसेल असं सर्वांना वाटलं, पण सखीने आपलं एक वेगळंच रूप दाखवलं आणि सरकारची कान्हाची चांगली जिरवली. कान्हाला चक्क गृहप्रवेश करायला लावला आणि हा सीन, हा एपिसोडच खूप भारी होता. आणि आता यानंतर पुढच्या एपिसोडमध्ये सुद्धा सखी कान्हाला एकानंतर एक शिक्षा करणार आहे. आधी त्याचं बोट मोडणार, मग त्याच्या मुस्काटात मारणार. पण हे सगळं ती कान्हाबरोबर करतीये. ज्या सरकारने हे सगळं घडवून आणलंय तिला ती कधी शिक्षा देणार, तिला ती कधी त्रास देणार हे पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? या मालिकेत येणारे नवीन नवीन ट्विस्ट आवडताय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन एपिसोड्स पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबरच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन एपिसोड्स, नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन कळतील आणि तुम्ही सर्वात आधी ते पाहू शकतात. खूप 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 धन्यवाद.